मंडळी, Chhava चित्रपट हा पडद्यावरती आला आणि झुंबड लागली ती म्हणजे शाळकरी विद्यार्थ्यांची. मंडळी, शाळकरी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आतापर्यंत सांगितला जात होता, परंतु संभाजी महाराज यांचा खरा इतिहास जर लहान मुलांना कळाला तरच भविष्यात छत्रपती संभाजी महाराज आणि हिंदुत्व संस्कृती कशी जपली गेली, आपल्या पूर्वजांनी आपला धर्म, आपली संस्कृती ही जपली आणि त्याचं जिवंत उदाहरण झालं ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आणि त्या छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट दाखवण्यासाठी शाळकरी मुलांना थेट चित्रपटगृहात नेलं जात आहे. हा व्हिडिओ महाराष्ट्रातला नसून तेलंगणा राज्यातील आहे. तेलंगणा राज्यातील SPR school येथील हा व्हिडिओ आहे आणि कमारेड्डी येथील हा व्हिडिओ असल्याचं आता आपल्याला दिसत आहे. मंडळी, छत्रपती संभाजी महाराज यांचा खरा इतिहास जगासमोर आला आणि मात्र सर्व जगभर याची चर्चा होते. लहान थोराशी हा चित्रपट बघण्यासारखा आहे. आतापर्यंत छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती कादंबरी आणि मालिका अशा प्रदर्शित झाल्या आहेत, पण खरोखर जगभर पसरवण्याचं काम आता Chhava या चित्रपटातून झालं आहे. Chhava चित्रपट हा संभाजी महाराज यांच्या आधारित असल्यामुळे आता जगभर चर्चा तर होतच आहे, परंतु दुसऱ्या राज्यात हा चित्रपट दाखवला जात आहे. तसंच प्रत्येक महाराष्ट्रात शिक्षकाने आणि गव्हर्नमेंट सरकारने अनुमती द्यायला पाहिजे. प्रत्येक स्कूलमध्ये आणि त्या शाळेतील शिक्षकासह सर्व चित्रपटगृहात हा सिनेमा विद्यार्थ्यांना दाखवला पाहिजे. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? तर मंडळी, हा व्हिडिओ प्रत्येक शाळेतील टीचर यांच्यासोबत शेअर करा आणि हा चित्रपट सर्व विद्यार्थ्यांना कळाला पाहिजे. मंडळी, हा व्हिडिओ शेअर करून लोकसंग्रह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.